शेवगाव शहरामधील अतिक्रमणं काढण्यात आले आहे, त्यामुळे व्यावसायिकांचे तात्काळ पुनर्वसन करण्यात यावं या मागणीसाठी गेल्या 5 दिवसांपासून उपोषणाला बसलेल्या उपोषणार्थींना शासकीय जागेबाबत वरिष्ठ कार्यालयाच्या मार्फत शासनाची मंजुरी मिळण्याकरता सरकारच्या प्रचलित आणि कायद्यानुसार पाठपुरावा करण्यात येईल, असे नगर परिषदेच्या मुख्याधिकारी घाडगे यांनी लेखी आश्वासन दिल्यामुळे खासदार लंके यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण सोडण्यात आलंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. शेवगाव शहरामधील अतिक्रमणं काढलेल्या व्यावसायिकांचे तात्काळ पुनर्वसन करावं या मागणीसाठी गेल्या 5 दिवसांपासून उपोषणास बसलेल्या उपोषणार्थींना सोमवारी शासकीय जागेबाबत वरिष्ठ कार्यालयाच्या मार्फत शासनाची मंजुरी मिळण्याकरता सरकारच्या प्रचलित आणि कायद्यानुसार पाठपुरावा करण्यात येईल, असे नगरपरिषदेच्या मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी लेखी आश्वासन दिले आणि त्यानंतर उपोषणकर्त्यांनी खासदार निलेश लंके यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण सोडलंय. तहसील कार्यालयाच्या समोर बसलेल्या विद्या गाडेकर यांनी आश्वासनानंतर खासदार निलेश लंके यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण सोडलं. शहरामध्ये मागील महिन्यामध्ये अतिक्रमण मोहिमेमध्ये सर्व प्रमुख रस्त्यांवरील अतिक्रमणं काढण्यात आली आहेत. यामध्ये लहान मोठी दुकानं जमीनदोस्त करण्यात आली. शहरामधील अतिक्रमणं काढण्याच्या अगोदर या व्यावसायिकांचं पुनर्वसन करणं गरजेचं होतं, मात्र या प्रश्नाकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्यामुळे टपरीधारक व्यावसायिकांवरती उपासमारीची वेळ आली. या सर्व टपरीधारकांचे शासकीय जागा, नगरपालिकेचे खुले सोडलेले भूखंड या जागा शोधून त्यांचं पुनर्वसन करावं या मागणीसाठी राज्य कौन्सिल सदस्य कॉम्रेड संजय नांगरे तसेच प्रदीप मेहरे, राजेंद्र मेहरे, शब्बीर पठाण, संजय गुजर हे 5 जण शहरामधील क्रांती चौकामध्ये तर याच मागणीसाठी आणि पुनर्वसित गावांच्या अतिक्रमणाविरोधामध्ये तहसील कार्यालयासमोर विद्या गाडेकर या समर्थकांसह गुरुवारी 27 फेब्रुवारीपासून उपोषण करत होते.
चौथ्या दिवशी सर्व उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली होती. यामध्ये गाडेकर यांनी उपचार करून घेतले तर नांगरे आणि समर्थकांनी उपचार करून घेण्यास विरोध दर्शवला होता. त्यामुळे प्रशासनाची चांगलीच पंचायत झाली होती. दरम्यान आज नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी बसलेल्या उपोषणकर्त्यांची भेट घेऊन लेखी आश्वासन देऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली. त्यानंतर उपोषणकर्त्यांनी पाचव्या दिवशी खासदार निलेश लंके यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण मागे घेतलंय.
आज शेवगावकरांना मी खऱ्या अर्थाने म्हणजे कुठली गोष्टीला जर आपल्याला न्याय लागत असेल तर आपण एक शांततेच्या मार्गाने गेलं पाहिजे, उपोषणाच्या मार्गाने गेलं पाहिजे आणि शांततेतूनच क्रांती करण्याचं काम आमचे या ठिकाणी शेवगावकर करत असतात. आज शेवगाव शहरातील काही अतिक्रमणाच्या संदर्भातला आणि पुनर्वसन करण्याच्या संदर्भ, व्यावसायिकांचं पुनर्वसन करण्याच्या संदर्भातल्या बाबतीत आमचे या ठिकाणी विद्याताई गाडेकर असो, त्या बाजूला एक उपोषण चालू असो, कॉम्रेड आमचे संजय नांगरे असो आणि सहकारी अशा अनेक सहकाऱ्यांनी शेवगावमध्ये 5 दिवसापासून गेले उपोषण चालू होतं. त्यामध्ये महत्त्वाचा शहराबरोबरच ग्रामीण भागातील सुद्धा एक पुनर्वसित गावांच्या संदर्भातला एक काही विषय होते. त्या बाबतीत एक संबंधित विभागाचे अधिकारी आणि काही प्रांताशी पण मी फोनद्वारे बोललो आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी असं एक मार्ग काढण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. त्या बाबतीतलं पत्रसुद्धा संबंधित विभागाने दिलेलं आहे. निश्चित याच्यामध्ये एक मार्ग निघणं अशी एक विश्वास आणि खात्री आहे. निश्चित उपोषणकर्त्यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो की आपण स्वतःसाठी जगत असताना समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून काम करणारी आमची सर्व मंडळी या ठिकाणी एक 5 दिवस आपल्या जीवाची कुठली पर्वा न करता, आमची एक महिला भगिनी असताना सुद्धा स्वतःची कुठलीही काळजी न करता फक्त समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून काम केलं. आमचे संजय नांगरे सुद्धा शेवगावच्या प्रत्येक जडणघडणीमध्ये त्यांचा एक महत्त्वाचा वाटा असतो. त्यांच्याबरोबर अनेक सहकारी आमचे उपोषणाला बसले होते. पण आज एक मध्यमार्ग निघाला आहे.
संदीप देहाडराय, सी 24 तास, शेवगाव.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.